नमस्कार. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेमध्ये या महिन्यामध्ये आपण स्वभाव या संकल्पनेचा विचार करतोय. गेल्या भागामध्ये आपण जाणून घेतलं की स्वभाव म्हणजे नेमकं काय आणि तो कसा घडतो. या संकल्पनेचा विचार तीन पातळींवर करता येतो असं लक्षात येतं. पहिली पातळी म्हणजे प्रकृतिगत स्वभाव आणि यावरचा विचार अठराव्या अध्यायाच्या पंचेचाळीसाव्या श्लोकात दिसतो. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्म निरतः सिद्धिं यथा विंदंती तच्छृणु. माणसाचं स्वाभाविक कर्म जे आहे त्यानुसार त्याला प्राप्त झालेला स्वभाव. ज्या वर्णाश्रम परिस्थितीमध्ये माणूस जन्माला आला त्यानुसार लाभलेले स्वभावाचे घटक म्हणजे प्रकृतिगत स्वभाव. म्हणजे व्यवहारामध्ये आपण अनेकदा पाहतो की व्यापाराची परंपरा पिढ्यानपिढ्या असणाऱ्या घरांमधली लहान लहान मुलं सुद्धा त्याच पद्धतीनं विचार करतात. किंवा पाच पिढ्या शिक्षण क्षेत्रात शिक्षक असणाऱ्या घरामध्ये जन्मालेल्या व्यक्तीच्या जनुकांमध्येच जणू शिकवण्याची कला आढळते. तो प्रकृतिगत स्वभावच असतो. आणि हे असं कर्म करत असताना परिश्रम फारसे लागत नाहीत, कारण ती स्वभावज किंवा स्वभावनियत अशी कर्म असतात. या पूर्वीच्या भागात आपण सहज कर्म ही कल्पना पाहिली होती की जन्माला येतानाच आपण बरोबर घेऊन येतो ती कल्प ती कर्म. तसंच या ठिकाणी स्वभावज म्हणजे अनुवंशिक आपल्यामध्ये प्राप्त झालेले गुण, पूर्वजन्मीचं कृत्य कर्म यानुसार प्राप्त झालेले गुण, यामुळे लागलेल्या सवयी म्हणजे स्वभाव आणि स्वभावज कर्म म्हणजे अशा प्रवृत्तीतून घडलेली कर्म. या अशा कर्मामध्ये दोष जरी दिसत असला तरीही मनामध्ये संदेह आणू नये याचा विचार अठराव्या अध्यायाच्या सत्तेचाळीसाव्या श्लोकाच्या आधारे आपण कर्तव्याविषयीच्या विवेचनामध्ये घेतलाय. स्वभाव या संकल्पनेचा विचार करताना दुसऱ्या पातळीवर आपण व्यक्तिगत स्वभावाचा विचार करू शकतो, ज्यामध्ये या मूळ प्रवृत्तीला लाभणारी संगत, भोवतालचं वातावरण याचा परिणाम आपल्याला दिसतो. यामध्ये संस्कारक्षम वयात होणारे परिस्थितीचे संस्कार आणि त्यानुसार आपल्याला लागणाऱ्या सवयी आणि त्याचा स्वभावावर होणारा परिणाम याचा विचार करता येईल.
त्रिगुणांचं स्वभावातलं प्रमाण हे आपल्या भोवतालच्या परिस्थितीबरोबरच आपल्या सवयींवर सुद्धा ठरत असतं आणि यामध्ये आपल्या आहाराचा प्रभाव फार महत्वाचा असतो. या विषयावर आपण त्रिगुणांविषयी बोलत असताना सविस्तरपणे नक्कीच बोलूयात. परिस्थिती, संगत, संस्कार यानुसार घडणाऱ्या स्वभावाचा, व्यक्तिगत स्वभावाचा विचार दुसऱ्या पातळीवर होतो, तर तिसऱ्या पातळीवर आपण आपल्या सवयीमुळे आपल्या स्वभावात घडवलेल्या बदलांचा विचार करता येतो. हा आपण घडवलेला स्वभाव दोन महत्वाच्या घटकांवर अवलंबून असतो आणि ते घटक म्हणजे आपण केलेली निवड आणि आपल्या सवयी. याविषयी विवेचन करताना वॉरनबफे असं म्हणतात की तुम्ही आयुष्यात कुठे पोहोचणार आहात, काय साध्य करणार आहात यावर तुमच्या सवयींचा फार मोठा परिणाम असतो. सवयींवरून ठरतं की तुम्ही कुठपर्यंत जाणार आहात. आपण केलेली निवड कशी आहे, चांगली आहे की वाईट आहे, आणि आपल्या सवयी कशा आहेत, चांगल्या आहेत की वाईट आहेत, यानुसार आपला स्वभाव घडत जात असतो. आता हे उदाहरणच पहा ना, काही सवयी चांगल्या असतात आणि काही सवयी वाईट असतात, हे आपल्याला अगदी व्यवस्थित माहिती असतं. तरीही आपण काही प्रसंगी वाईट सवयी निवडतो आणि याचं कारण काय, तर तो विशिष्ट निर्णय घेताना आपण विवेकाने तो घेत नाही. आता एखाद्याने उत्तम निवड केली, जसं घरगुती अन्न खाणं, व्यायाम करणं, वाचन करणं, हे सगळ्या सवयी चांगल्या आहेत. ह्या सगळ्यांची निवड एखाद्याने केली, पण जर हे अन्न ठराविक प्रमाणात आणि ठराविक वेळेला खाल्लं, व्यायाम नियमितपणे केला आणि वाचन उत्तम ग्रंथांचं केलं, तरच उत्तम निवड, उत्तम सवय याचा सकारात्मक परिणाम त्या व्यक्तीच्या स्वभावावर दिसेल. आता याच चांगल्या गोष्टी निवडलेल्या असतील पण सवयी चुकीच्या असतील तर तितकासा फायदा होत नाही. जसं घरगुती सात्विक अन्न जर अवेळी आणि अमर्याद खाल्लं तर त्याचा फायदा नक्कीच होणार नाही. व्यायाम करण्याची उत्तम निवड जर अनियमित आणि प्रमाणापेक्षा जास्त व्यायाम केला तर त्या व्यायामाचा करणाऱ्या व्यक्तीला फायदा होणार नाही. वाचन करण्याची निवड एखाद्याने केली पण सकस वाङ्मयाचं वाचन केलंच नाही, फारच कमी वाचलं तरीही त्याचा सकारात्मक परिणाम होणार नाही.
ही योग्य निवड आणि योग्य सवय स्वभावावर थेट परिणाम करत असते. आपला स्वभाव या दोन्हीमुळे घडत असतो. अयोग्य निवड आणि अयोग्य सवय या दोनही गोष्टी जशा स्वभाव बिघडवतात, तसंच स्वभाव बिघडण्यासाठी कारणीभूत अशा इतरही अनेक गोष्टी असतात. याविषयीची माहिती आपण पुढच्या भागात घेऊयात. आजचा भाग इथेच थांबू. श्री कृष्णार्पणमस्तू.